पुढे जाऊ अजून, म्हणजे मागची येतील चिकटाय तुम्हाला. यात सगळे मागे घ्या. सुटला सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू झाली. बोला की काय झालं? महेश पवार नांदवळ पाले बुद्रुक यांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी सुंदरची गाडी पावली, त्याबद्दल ड्रायव्हरला 1000 ऑनलाईन.
या ठिकाणी बाबर गोड्यावर कात्रज यांच्याकडून हनु ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे, छोट्याला 500 आहे आणि समालोचन कर्त्यांसाठी 600 बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
काय नाव? रुपेश ड्रायव्हर ना? 500 रुपये रुपेशला अडक. या ठिकाणी वासिम खान यांच्याकडून या ठिकाणी आता लखनसाठी 500 रुपये.